नमस्कार, मी आहे लिपी. भाषेचा लिखित मजकूर सादर करण्यासाठी लिपीचा वापर करतात. मराठी व हिंदी भाषा लिहिण्यासाठी देवनागरी लिपी असते व इंग्लिश भाषा लिहिण्यासाठी कॅपिटल व स्मॉल लेटर्स असतात. मजकूर समजण्यासाठी फक्त लिपी असणे हे उपयोगाचे नाही बरं का. त्यासाठी मला माझे मित्र म्हणजे वेगवेगळी विरामचिन्हे यांची गरज पडते. चला तर आज मी तुम्हाला माझ्या मित्रांची म्हणजे विरामचिन्हांची ओळख करून देते.
नमस्कार, मी आहे पूर्णविराम. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी पूर्णविराम वापर. मी लहान टिंबासारखं दिसतो. उदाहरणार्थ, मी दररोज शाळेत जाते. हा पूर्णविराम आहे.
नमस्कार, मी आहे अर्धविराम. दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा अर्धविराम वापरतात. मी असा दिसतो. उदाहरणार्थ, गड आला पण सिंह गेला. इथे पणच्या अगोदर अर्धविराम आहे.
नमस्कार, मी आहे अपूर्णविराम. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्णविराम वापरतात. मी असा दिसतो. उदाहरणार्थ, पुढील उदाहरणे सोडवा. हे अपूर्णविराम आहे.
नमस्कार, मी आहे स्वल्पविराम. एका जातीचे शब्द लागोपाठ असल्यास स्वल्पविराम वापरतात. उदाहरणार्थ, मला आंबा, फणस, चिकू व केळी आवडतात. इथे आंबा या शब्दानंतर आणि फणस या शब्दानंतर स्वल्पविराम दिलेला आहे. हाक मारून काही सांगताना नावापुढे, संबोधनापुढे स्वल्पविराम वापरतात. मी असा दिसतो. नमस्कार, मी आहे प्रश्नचिन्ह. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह देतात. उदाहरणार्थ, तुझे नाव काय आहे? प्रश्नचिन्ह. मी असा दिसतो. नमस्कार, मी आहे उद्गार चिन्ह. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या शेवटी उद्गार चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, बापरे किती मोठा साप आहे हा. अय्या किती सुंदर फुलं आहे ही. मी असा दिसतो. बापरे या शब्दाच्या शेवटी उद्गार चिन्ह दिलेले आहे व हा या शब्दाच्या शेवटी उद्गार चिन्ह दिलेले आहे.
नमस्कार, मी आहे एकेरी अवतरण चिन्ह. एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी जोर देण्यासाठी एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ, पाठातील क या अक्षराचे शब्द शोधा. पा इथे एकेरी अवतरण चिन्ह दिलेले आहे. मी असा दिसतो.
नमस्कार, मी आहे दुहेरी अवतरण चिन्ह. एखाद्या व्यक्तीच्या तोंडातील शब्द जसेच्या तसे लिहिले जातात तेव्हा दुहेरी अवतरण चिन्ह लिहिले जातात. उदाहरणार्थ, आई म्हणाली जेवण करून घे. इथे दुहेरी अवतरण चिन्ह दिलेले आहे. मी असा दिसतो.
नमस्कार, मी आहे संयुक्त. दोन शब्द जोडताना संयुक्त वापरतात. उदाहरणार्थ आई, वडील. तसेच ओळीतील शब्द तोडावा लागल्यास असेल तर संयुक्त वापरतात. महाराष्ट्रात अनेक भाषा आहेत. इथे संयुक्त आहे. मी असा दिसतो.
तर मुलांना वाचन करताना विरामचिन्हे लक्षात घेऊन आरोह अवरोहासह वाचन करावे, म्हणजे आपल्याला मजकुराचा आशय समजतो.
तर मुलांना, झाली ना तुमची सर्व विरामचिन्हांची ओळख? ही सर्व विरामचिन्हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. लेखन करताना योग्य विरामचिन्हांचा वापर करा.